नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कशी दिसते मी? गावाकडची वाटते ना अगदी गावरान. हॅलो सगळ्यांना. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये मी काय काय करणार आहे तुम्हाला बघायला मिळेलच.
किती लिटर दूध असेल बाई?
किती गमती जमती करणार आहे शेतात जाऊन.
आधी जास्त द्यायची ना?
सो व्हिडिओ नक्की बघा. मध्ये अशी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तुम्हाला दाखवेल मी काय आहे ती. तर छान असं दूध काढणार आहे. खूप छान असा व्ह्यू आहे.
बाटली लावून द्यायची नव्हतं.
मी तुम्हाला एक झलक दाखवते किती सुंदर आहे. छान सूर्यकिरण आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, खूप छान असं वातावरण आहे. सो काय आहे, कसं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. आज माझी सुरुवात पहाटेच झाली आहे, लवकर सकाळी. अगदी छान वाटतंय बघा. पहाट आहे थोडीशी, थोडासा उजेड आहे. किरणा बघा, लाईटीची किरणं छान अशी पडली आहेत, असं वाटतंय मग सकाळ झाली. समोर चूल पेटवली आहे, त्याचा खूप असा धूर झालाय, असं वाटतंय की धूपच पेटवली आहे. खूप छान असं शांत वातावरण आहे पहाटेचं. असं वाटतंय की निसर्गाच्या सानिध्यातच आली आहे मी. आणि निसर्गाच्या सानिध्यात आता पुढे गेल्यावर कळेलच तुम्हाला की कसं आहे, काय आहे. व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. आणि ही आमची तीन घरं आहेत आणि दारात छान असं प्राजक्ताचं झाड आहे. अगदी हिरवगार असं नवीन नवीन पालवी फुटली आहे त्याला, असं बहरलंय, खूप छान वाटतंय.
रात्री.
सकाळी रोज प्राजक्ताचा सडा पडलेला असतो दारामध्ये, खूप छान वाटतंय.
हा.
आणि आता हे माझे सासरे आहेत आणि आम्ही चाललेलो आहेत. कुठे बघा तुम्ही, मळ्यात चाललेलो आहेत आम्ही. सो बघा, पावसाचा असा शिपका झालाय, जसं हे धुवून काढलंय. आणि छान अशी एकदम सकाळ आहे, एकदम मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतंय. खूप पहाट पण नाही आणि खूप सकाळ पण नाही, अगदी जस्ट स्टार्टिंग आहे, उगवलंय असं म्हणूया आत्ताच. खूप छान सगळीकडे हिरवगार आहे. आणि आम्ही किटली विसरलो होतो दुधाची, महत्त्वाचं जे काम होतं ते. आणि आता परत चाललोय आम्ही, दुधाची किटली घेऊन परत चाललोय आम्ही शेतात. खूप छान गारवा आहे, हिरवळ आहे. खरं तर जे वाक्य खूप दिवसापासून व्हायरल होत होती ना व्हिडिओज वाक्य, ती म्हणायला इथे काहीच हरकत नाही असं मला वाटतं. काय ती हिरवळ, जशी शालच पांघरली आहे, हिरवळ अशी पोपटी पोपटी कलरचं वाटते सगळं. खूप छान असं हिरवं पोपटी कोंबडं वाटतं, हिरवगार पसरलंय सगळं. छान असं समोर डोंगर धुक्या टाईप वाटतं, असं खूप आभाळ आल्यासारखं वाटलं, कारण आता सकाळ झाली, सूर्य छान असा पक्ष्यांचा किलबिलाट येतोय, रस्ता मोकळा आहे, खूप छान असं वारं सुटलंय. आणि झाडं अशी असं वाटतंय की ते आपल्या स्वागतासाठी सकाळी पहाटेच उठून आंघोळ वगैरे करून नटून थटून आमच्या स्वागतासाठी थांबतात. रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडं आहे, छान अशी हिरवीगार झाडं, छान असं वातावरण. काय ते वातावरण, काय ती हवा, काय ती पहाट, सगळं कसं ओके ओके. चला भेटूया आता शेतात जाऊया. शेत आमचं थोडंसं लांब आहे, असं पाणी साठलंय पावसाचं, असं गाडीवर जावं लागतं सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम गाडीवर जावं लागतं. रस्त्यावर थोडंसं पाणी आहे, पाण्याचा छान आवाज येतोय, पक्ष्यांचा किलबिलाट येतोय खूप छान असा. आणि सगळीकडे हिरवं हिरवं दिसतंय. आणि म्हणजे एवढी सकाळ आहे ना, अशी अगदी जस्ट थोडासा उजेड झालाय, तर असं धुकं धुकं वाटतंय सगळं.
2 लाख 2.5 लाख रुपये झाले पाहिजे बाबा.
बघा किती छान हिरवंगार आहे.
कोणत्या?
आणि
कसं काय?
वावर.
डोंगर, आभाळ तर बघा कसं.
हा हा.
आणि खूप दिवसातनं मला हापशा दिसलाय, लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. आणि समोरच दिसतंय ते झाड, खूप दिवसांनी दिसलंय ते पण. आणि मंदिर आहे इथे एक, आणि मंदिराच्या समोर छान असा प्राजक्ताचा सडा पडलाय, लांबूनच दिसतोय. याला पाहून गाणं आठवतं, टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. खूप मस्त सडा पडलाय असा छान छान असा प्राजक्ताचा थोडासा असा वास येतो फुलांचा, खूप छान फ्रेश वाटतं. परफ्यूम वगैरे मारायची तर काही गरजच नाही, किंवा रूम फ्रेशनर पण नाही. किती छान सुंदर सुरेख वाटतंय बघा, किती छान वातावरण आहे. सगळीकडे असा आभाळ आलंय, खूप छान हिरवगार, छान असा गारवा सुटलाय मस्त. गाडीवर चालली तर असं गार गार असं वारं लागतंय, मस्त वाटतंय. त्याच्यामुळे मी कान वगैरे बांधून घेतले, तुम्ही पाहिलंच असेल सुरुवातीला. बघा किती छान असं हिरवगार आहे, मस्त वाटतंय. डोंगर दिसतंय आणि आभाळ जणू सगळीकडे आभाळच आभाळ दिसतंय असं, फक्त हिरवगार आणि आभाळ. इतका चिखल आहे ना, त्या चिखलातून चाललोय आम्ही. बघा किती चिखल आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा किती चिखल आहे. चिखलातून गाडी स्लिप व्हायची पण शक्यता आहे. बसली कसं तरी भीत भीत मी चालली, पाणी साठलं.
खूप छान वातावरण आहे. खूप दिवसात आली आहे मी मळ्यामध्ये, चालली आहे म्हणून मला काही हरकत नाही, कारण निहारिका आणि माहेश्वरी लहानच आहेत, त्यामुळे मला येता नाही येत आणि त्या झोपलेल्या आहेत सकाळी सकाळी, सो म्हणून मला येता आलं. आणि मी पुण्यावरून येताना ठरवूनच आले होते की नाही, मी शेतात जाणारच आहे आणि सकाळीच उठून जाणार आहे. सो झालं माझं कंप्लीट. सो चला आता पोहोचतोच आहे आम्ही, खूप थोडं राहिलं आहे. आता इथे थोडंसं एक खाण आहे पाण्याची, किती छान आहे बघा व्ह्यू, पाणीच पाणी दिसतंय, पावसाचं पाणी साठलंय आहे चांगलं, बऱ्यापैकी आहे पाणी. किती छान वातावरण आहे, किती छान व्ह्यू आहे. चाललोय आम्ही आता शेतात, खूप आता पोहोचतोच आहे. आता इथे उतरणार आहे आणि गाडी साईडला लावून मग चालत जाणार आहे आम्ही. आणि खूप छान असं बघा किती छान वातावरण आहे आणि फक्त चोहीकडे हिरवंच दिसतंय, सगळीकडे हिरवीगार, जशी जमिनीवरती हिरवीगार शालच पांघरली आहे हिरवीगार असं वाटतंय. आणि वरती आभाळ बघा कसं दाटून आले. आता पोहोचलोय आम्ही आणि आता गाडी साईडला लावली, चाललोय आम्ही मळ्यात आता. आणि खूप चिखल आहे. नाही नाही, लई चिखल आहे खरंच. चला चला घेते. तुमच्या मागे येऊ का? गवताहून चालल्यावर नाही एवढं हे होणार, पाय रुतणार खाली. चल चला. एकदम दाट आहे चांगली.
आणि मोठी पण आहे. ही कोणाच्या इकडची? ही
ती लांडगी.
त्यांची लय अशी हे तुटक तुटक.
रेल्वे.
कोणते? टाकलेत का ते?
इडून दिसते, इडून दिसते.
हा हा, दिसले.
ते.
ते पिवळे दोन दगड ना, तिथून जाणारे तशी.
हा. हे बाई, या वावरात दोन दगड आहेत. हे सोयाबीनच्या वावरात.
हा, ती दिसत नाही सोयाबीन मुळे.
थोडा दिसतं काहीतरी मामूली. एक बांधावर आहे.
अशी इथून जाते का?
हा, हे बाई तिळून अशी जाते. इकडे अजून बाकी. माझ्याकडे नोटीस यायलंय ना.
काय?
नोटीस.
हा, कधी?
मागं येईल, परत येते ना.
काय आली होती?
किंमत लावली होती काही ना. विहिरीची, जमिनीची दाखवते.
हा का?
तिथे झाडं काय केवढं झालं.
शेवग्याचं झाड.
एक झाड मोडलं ना पण. एवढं झाड होतं, एवढं मोडलं. एवढं झाड होतं, मोडलं.
कसं काय मोडलं पण ते?
काय माहिती कोणा मोडलं ते. वरती जर पाहिले ना, लय वाढेल.
हा. सोयाबीन का?
हा.
पण बाकीच्यांपेक्षा आपली चांगली सोयाबीन वाढली.
त्याला मी खत नाही टाकली काही, एक दाणा नाही खत टाकलं वर. या बस काय.
रात्रभर याच्यातच असतात का गाया बंद? भीती नाही ना काही?
नाही, लाईट आहे. लाईट गेली ना सकाळी.
बाहेर घ्यायची का? आधी धुवून मग नंतर हे करायचं.
विहीर बघा किती छान पूर्ण तुडुंब भरली आहे आणि आजूबाजूला किती छान असं वातावरण आहे आणि आजूबाजूला किती हिरवळ आहे बघा. विहिरीला खूप पाणी आहे आणि ह्या विहिरीच्या शेजारी आहे तो भात लावलाय. बघा कसा आलाय भात, छान आलाय, अगदी दाट आलाय, मस्त आलाय, हिरवगार आहे वातावरण, किती छान आहे बघा. ही ती पूर्व दिशा आहे. आता सूर्य येईल, उगवेलच, मग तुम्हाला तोही व्ह्यू दाखवते. आता गाईला बाहेर काढलंय, गाईला धुवून दूध काढणार आहेत. ही एक तिकडे गाय लावली आहे चरायला, घेऊन चालले दादा. आणि दुसरी एक आहे, तिला पण बाहेर काढणार आहे आता. आणि हे आता गाईसाठी जेवण आहे, गाईला द्यायचं आहे जे खायला, त्यांनी गाईला दूध चांगलं येतं. आता गाय धुवून दूध काढणार आहे आणि मी पण बघणार आहे दूध काढता येते की नाही. दादा धुत आहेत गाय आता आणि आता दूध काढतील. त्यांनी थोडंसं काढल्यानंतर मी पण काढून बघते. मी कधी आधी काढलं वगैरे नाही आहे, असं मला बघायचं आहे, हौस आली आहे खूप. सगळ्या गोष्टी यायला पाहिजेत म्हणून अट्टहास, बाकी काही नाही. दादांनी घेतलेली आहे बादली आणि काढतायत आता दूध. एक बादली दूध निघतं. आता मी दूध काढतीये गाईचं. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती का, आम्ही इथेच राहायला येणार आहे थोड्या दिवसांनी शेतात.
मला वाटलं लई हे असन.
दुधाचा आवाज येतोय, दूध बादलीत पडतंय त्याचा.
जाऊन थांब.
तुम्ही कसं पटापटा काढी?
थांब, मला नाही दोष.
एक बादली निघते का?
कमी.
किती लिटर दूध असेल दादा हे?
चार, चार, साडेचार.
आधी जास्त द्यायची ना?
एवढी बादली फुल भरायची. एक टायमाला. आता एका टायमाला दूध आहे ना. संध्याकाळी नाही दूध.
बादली लावून द्यायची नाही तर.
नाही.
लय असं थोडं घेत असं, वाळत नाही ना सगळं, नुसतं वल्ल वल्ल.
आज नेमक्या मोठ्या वाटल्या मध्ये.
मी झाडते तोपर्यंत ही.
पिशी दे माझ्याकडे.
नको, इथं धुवू का पाय?
हा. पाय धुवून घे.
आम्ही चाललो घरी. दूध काढून झालंय, दूध काढून झालंय, चाललो म्हटलं घरी.
मोठे मागे पळालं ते.
लट्या ए.
भारी तो. पाऊस काय थांबा ना.
हा ना, पाऊस नाही सारखं बिचार. काल चांगलं उघडलं दुपारपर्यंत, दुपारून पण चालू झालं बरोबर बरोबर. पहिले एक पाळ चांगलं आलं दाणेदार, म्हणलं तसं जर आलं तर मग उघडलं तरी चालत. रस्ते लय खराब.
याचं काय नाव आहे? नाव माहिती का?
नाव नाही बाबा मला माहिती.
असं स्प्रेड होत जातं का ते?
हम्म.
दोरी घे थोडी कापायला, बांधायला.
आणि हा कशाचा आहे वेल?
तो पण असाच आहे एक जंगली, ते नाही का मराठी शाळेत पुढे राहतो असा गोल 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 चाललाय तो फिरत. ते जे इकडचे आदिवासी लोक होते ना, त्यांनी आणलेला आहे तो.
हे कारलं आहे ना? चांगलं म्हणजे दारासमोर छान वाटतंय ना सगळे झाड वगैरे.
हे आपलं कारल्याचं ते काय लावलेलं नव्हतं, ते ऑटोमॅटिकली उगलंय, मग ते दिलं वरती काढून.
हो,
चांगलं आहे ना.
येतील की कारले चांगलं.
नाही नाही, हे कारल्याचं
ते पण आहे ना?
मग ते कारली.
नाही, ते तोंडल्याच आहे.
हा का?
जा ज्योती. बांधून याला आहे ना पीस पीस करून कॅरी बॅग मध्ये ठेवायचं, महिनाभर बी फ्रीज मध्ये राहतो.
हो.
ए, ए, काडीला असं सवय लागली, अशी का बरं सवय लागली?
जाऊन जाऊ.
पण चांगलं नाही का अशी सवय.
खेळायला पाहिजे. बारकं आहे ना अजून.
हम्म. आता तरी थोडस रमलंय ते दोन तीन दिवस.
ए बस लय झाला.
जरा तुम्हाला पण
वाळला ना तो तेवढं टिकत होतो.
नाही नाही, वाळत नाही, फ्रीज मध्ये कट करून ठेवते मी.
हा,
भरपूर झाला हा मला.
दोरी दे ना ज्योती थोडी बांधायला. भाऊ दे रे यांनीच बांधून.